शेतकरी बंधूंनो नमस्कार. ऊस खोडवा पाचट व्यवस्थापनामध्ये पाण्याचंही व्यवस्थापनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. रात्रीच्या वेळेस दिलेल्या पाण्यात आपण भरणं किती झालं हे पाहताना आपल्याला असं लक्षात येते की सकाळच्या वेळेस ज्या ठिकाणी लालसरपणा शेतावर पसरलेला आहे त्या ठिकाणी भरणं हे झालेलं आहे आणि ज्या ठिकाणी थोडासा पांढरट भाग आपल्याला दिसतोय आणि त्याच क्षेत्रावर बगळेही फिरताना दिसत आहेत, तिथे आपलं पाणी अजून पोहोचणं बाकी आहे हे सहज आपल्याला लक्षात येत आहे. भरणं झालेल्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये पाचटावर आपण पायाच्या सहाय्याने पाचट हे दाबून घेतलं तर चांगल्या प्रकारे ते भिजतं आणि त्याचा परिणाम म्हणजे पाचट लवकर कुजण्यास मदत होते. आपण फिरताना पाचट आपल्या पायाखाली येईल याची आपण काळजी घेतली पाहिजे. संपूर्ण क्षेत्रावर फिरल्यानंतर पाचट हे ओलं होतं आणि ओलं झालेलं पाचट लवकरच लवकर कुजण्यासही मदत झालेली लक्षात येते. तरी शेतकरी बंधूंनी पाचट व्यवस्थापनामध्ये ही दक्षता घेतली तर निश्चितच आपल्याला त्याचा चांगला परिणाम दिसून येतो. धन्यवाद.